सालाबाद प्रमाणे होणारा आपला हा अखंड हरिनाम सप्ताह तथा ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, नामयज्ञ, ज्ञानयज्ञ आणि अन्नदान. सालाबाद प्रमाणे आपला आता ही मला वाटतं 14 वर्ष काहीतरी आपलं चालू आहे. याही वर्षी मोठ्या आनंदाने, मोठ्या उत्साहाने,
आवाज कमी कर. हा.
मोठ्या आनंदाने, मोठ्या उत्सवाने आपला हा अखंड हरिनाम सप्ताह सर्वांच्या सहकार्याने, वाघजाई मातेच्या कृपेने आपला हा पार पडलेला आहे. आज म्हणायचं पार पडला, नाही तर मध्येच काय झालंय कोणाला लय अवघड असते. ही सर्व श्रेय खरं तर ह्या जागा मालकाचं आहे बरं का. कारण जागा मालकाने जर आपल्याला ही जागा दिली नसती तर आपल्याला काही करता आलं नसतं. आपल्याला भजनही करता आलं नसतं, कीर्तन करता आलं नसतं आणि कोणते बी घालता नसते आलं. देणार जरी असला तर घालणार कुठं? तेव्हा आपले मालक हे आपले आळंदी नगरीचे उपनगराध्यक्ष झालेले आहेत आईसाहेब बरं का. तेव्हा संदीप दादा, आमचे संदेश पप्पू तापकीर आणि आपले कोणी विशेष म्हणजे ही सर्व आपल्याला परिसर वापरायला आहे. एवढी मोठी जागा त्यांनी आपल्याला वापरायला दिली. आणि पुढं सांगितलं की मंदिर बांधल्यानंतर ते महाराज तुम्ही इथंच कार्यक्रम करायचा म्हणे. मला तर उलटो म्हणले तुम्ही इथंच राहा. मी बरं झालं भाडं द्यायचं कारण काम नाही आपल्याला. ते चांगले माणसे आहेत. आळंदीकर सर्व माणसं चांगले. पहिलं आपल्याला तुळजाभवानी मंदिर भेटलं होतं. हे ते बी नगराध्यक्ष आहे, उपनगराध्यक्ष झालेले आहेत, नगरसेवक कायम आहेत, ते मोठे उद्योजक आहेत, ते बिल्डर आहेत. हा, प्रकाश भाऊ कुराडे, हा, त्यांनी बी आपल्याला अन्नदानाची पंगत दिली. काही दिवस, बऱ्याच वर्ष, 10-12 वर्ष त्यांनी आपल्याला तिथं जागा दिली होती. आपल्याला देवीची कृपाच आहे. इकडं तुळजाभवानी, इकडं वाघजाई माता आहे का, तिकडं पद्मावती माता, आणि हे सर्व देवीची कृपा आहे. तेव्हा आपल्या पप्पू तापकीरनं, संदीप दादाने आपल्याला फ्रीमध्ये दरवर्षी आपल्याला ही जागा देतात. खूप त्यांचे आभार मानावं. आपण काय आभार मानणार मोठ्या माणसाचे, खूप उपकार आहेत आपल्यावर. त्यांना म्हणलं होतं मी श्रीफळ घ्यायला या, पण ते येतो म्हणले, तर मग काय त्यांच्या मोठ्या माणसाच्या मागं मोठे काम असतात. तेव्हा त्यांना सध्या भगवंताने उदंड आयुष्य देव, आरोग्य देव, ऐश्वर प्राप्त त्यांना हो. ऐश्वर त्यांना प्राप्त आहे, पण आणि ऐश्वर प्राप्त हो.
शेजारी पाजारीचे बी सर्व आमचे नाना असतील, आमचे हे बबली नगरसेवक आहेत. तेव्हा नाणे या ठिकाणी असल्या तर नाणीला खाली पाठवा. नाणे नाणे इकडं असल्या तर या श्रीफळ घ्यायला. आपले कोण एकही रुपये घेत नाहीत. बरेच लोक मला म्हणतात, महाराज तुम्हाला किती भाडं घेतात? कारण एवढ्या एवढ्या रूमचं 5-5 हजार रुपये भाडं घेतात यात्रेमध्ये, कोणी बसवू देत नाही. आता तुम्ही बघितलं आपल्या पाठीमागे लोक सर्व घाणीमध्ये त्यांनी तिथंच राहतात, तिथंच करतात, तिथंच खातात. पण आपल्याला सर्व जागेवर सुविधा या ठिकाणी आहे. तेव्हा गोकुळ तापकीर, संदीप दादा, आईसाहेब करणारे धन्यवाद द्यावा तेवढे कमीच आहेत. आणि आपल्या सप्त्याला सर्वांनी सहकार्य केलेलं आहे. विशेष करून ज्यांनी 5 दिवसामध्ये पारायण संपलं ते आपल्या ताराबाई भालेकर आणि आमचे शिवारी बापू गडदे, ती सध्या कीर्तन करतात. आता तुम्हाला सध्या एकदा चान्स इथं देऊ, प्रवचन कीर्तन ती करतात चांगल्यापैकी. आमचे वैष्णवी, आमचे दिदी, आई सर्व पारायणाला बसलेली होती. तेव्हा आपण एकाएकांचा सत्कार करू. पहिला पहिला महाराजांचा सत्कार करू. महाराज विसरूनच गेले. तेव्हा आज काल्याचं कीर्तन म्हणजे प्रसादाचं कीर्तन फार महत्वाचं कीर्तन असतं, जबाबदारीचं कीर्तन असतं आणि समाधी सोहळ्याचं बी कीर्तन, दोन्ही बी कीर्तन. तेव्हा महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार असणारे महाराजांच्या समोर हजारो लोक रोज 10-10, 20-20 हजार लोक महाराजांच्या समोर असतात. आणि समाज असला म्हणजे कीर्तन रंगतं, त्याला रंगविता येतं कीर्तन आणि रंगत असतं ते. टाळकरी वगैरे भरपूर असल्यानंतर आता थोड्या समाजात थोडं साधं कीर्तन होत असतं. तेव्हा महाराजांनी सुंदर असं कीर्तन केलं, छगन महाराज खडके. तेव्हा महाराजांचं या ठिकाणी शाल श्रीफळ देऊन पहिल्यांदा सत्कार करू, त्याच्यानंतर बाकी सत्कार घेऊ. श्रीफळाचा कुठं नाही आणलं का? हा, श्री महाराजांचा सत्कार आमचे चेअरमन साहेब हे करतील, कंडक्टर या.
ये ना उचलून घ्या, ये ना म्हणलं जरा असं. ये ना, ये ना.
नाण्याला बोलव.
बंद करू का?
हा बोला.
बंद करू का?
श्रीफळ देऊन महाराजांचा सत्कार करण्यात येत आहे.
फोटो.
सर्वांनी खाली बसा.
तिथपर्यंत जमत नाही. जमत का डायरेक्ट? डायरेक्ट तसंच.
बोलू नका, बोलू नका कोणी, थांबा.
मुख नाही. हा?
त्यानंतर त्यांनी 5 दिवसात ज्ञानेश्वरी पारायण संपलं. ते सध्या सुंदर कीर्तन प्रवचन करतात. त्यांचं सध्या मी चिचखंडीत कीर्तन ऐकलं होतं. ते आपल्या ताराबाई भालेकर रूपात्या त्यांचा बी या ठिकाणी काल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात येत आहे. त्यांचा सत्कार या. आमचा जाधवताई करते ना, जाधवताई या, या दोघे बी या. आमच्या प्रतिभाताई ती सुंदर कीर्तन करतात. या दोघी बी या. हा? आहेत का? इथं बघितलं का? हा, शाल घ्या की. नाही नाही, शाल घातले, शाल द्या. खाली आहेत, खाली बघा ना त्याच्यात. नाही आहेत तो आहेत का? शाल इथं आणलं नाही वाटत. बघ तिथं शाल. या या दादा, या या समोर या. हा, या समोर या. हा, हे बा आपले संदीप दादा आणि संदेश पप्पू तापकीर, पंडित पंडित हे साहेब या ठिकाणी महाराज आलेले आहेत. तेव्हा त्यांचा बी या ठिकाणी बरं आपले संदीप दादा आणि पप्पू तापकीर आपल्याला ही दरवर्षीप्रमाणे फ्रीमध्ये एक रुपया न घेता हे ते आमचे शिवारी बापू गडदे यांचा बी टावेल आणि श्रीफळ देऊन सत्कार करण्यात येत आहे. त्याचा स्वीकार करा. हा, आपले अण्णा तापकीर हे महाराजांचा सत्कार करतील.
शेवारे बापूंचं अतिशय गोड कीर्तन असतंय. रामायणाचा त्यांचा खूप अभ्यास मोठा आहे. या श्रीफळ घ्या. फोटो घ्या व्यवस्थित. इकडे बघा अण्णा, अण्णा इकडे बघा, इकडे बघा. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान. त्याचप्रमाणे पारायणाला बसणाऱ्या वैष्णवी गडदे यांचा बी सत्कार या ठिकाणी करण्यात येत आहे. त्यांचा सत्कार आपल्या रुपाताई गडदे, आपले बिरगड या आणि मंगलताई या, तुम्ही बी या, दोघी जणी करा. मंगलताई या, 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 या. श्रीफळ देऊन करा फक्त. फोटो घ्या, फोटो घ्या आता ते. वैष्णवी सध्या आता तिचा गीतेचा संपूर्ण अभ्यास झालेला आहे आणि प्रवचन वगैरे चांगल्यापैकी करायलेली आहे. पुढं चालून ते आपली परंपरा चालू कीर्तन करणार आहे. हा, लग्न झाल्यानंतर आपल्याला काय फायदा? हा, पुंडलिक वरदे विठ्ठल, श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. पटापटा बोलता. हा, या. त्यानंतर ज्यांचा आज नाश्ता झाला ते आमचे दामू गुरुजी भालेकर, हे उत्कृष्ट गायक आहेत. तेव्हा दामू गुरुजींचा या ठिकाणी शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात येत आहे. तसा गुरुजीने स्वीकार करायचा. या गुरुजी. हॅलो, हॅलो, करू काय करू देतो? हॅलो, हा, या. आपले तात्या करतील, तात्या या. महाराजांचा सत्कार करा. शाल द्या, शाल द्या. हा तात्या, तात्या शाल. तात्याला ऐकायला येत नाही. तुम्ही ऐकायला येत नाही. द्या पटापट. हा.
गौरधारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. हा, तर महाराज मंडळी, आधी महाराज मंडळी घेऊ. त्यानंतर आमचे तुकाराम महाराज कळंबे यांनी आपल्याला चांगली साथ केली. तेव्हा महाराजांचा सध्या टावेल आणि श्रीफळ देऊन सत्कार करण्यात येत आहे. या महाराज, टोपी द्या की ते टोपी आहे टोप्या द्या की महाराज. ते दुसरी पिशवी आणली द्या वाटतं. हा या या सरपंच या. हा या सर, या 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 आतमध्ये या. त्याचप्रमाणे आपल्या दशमीचं कीर्तन केलं ते माऊली महाराज, हे आपले महाराज हे ते येतं आळे फाट्याचे, हा मोठे बागायतदार आहेत. महाराजांनी सध्या पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. अविनाश गेला कुठं? अविनाश नाही का? चला, आपले साताऱ्याचे महाराज ते स्वराज बरं का. स्वराज खूप लहान होता, त्याच्या गावाला मी नेहमी जातोय आणि त्याच्या भावकीतली अण्णांची पंगत आपली दशमीची झाली तेव्हा स्वराज काटकर, हा स्वराजचा सध्या टोपी श्रीफळ देऊन सत्कार करण्यात येत आहे.
उभा राहून
या
धरून उभा राह, काय करू?
या या हा हा या महाराज.
साताऱ्याचे महाराज आहेत का?
हा, सातारा सातारा. तुम्ही आलेले की महाराज, त्याच्या गावाला कीर्तन झालं की तुमचं?
असं ना.
खडके महाराज. त्याचप्रमाणे आमच्या प्रतिभा हे तुकाराम महाराजांच्या धर्मपत्नी त्या कीर्तन चांगल्यापैकी करतात, त्यांचाही सत्कार या ठिकाणी श्रीफळ देऊन करण्यात येत आहे. त्यांचा सत्कार आमच्या अनुसयाताई करतात. या सामनर यल्डा या. हा, सामनगर या. हा ना. ते बिरगड लाडू आणि नाश्त्याचं साहित्य दिलेलं आहे. तेव्हा त्यांच्या कोणी असलं तर या. मंदाताई आहेत का इथं? मंदाताई बरकटे नाहीत का? या या तुम्ही त्यांच्यावर तुम्ही या. त्यांना श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात येत आहे. त्यांचा सत्कार आमच्या अश्विनी पिंगळे आहेत का इथं? अश्विनी पिंगळे आहेत का? या असो गडदे नाही. या बाई, आपले जाधव ताई करते आहे. ताई या तुम्ही. सुंदर ताई या. त्यांचं झालं, त्यांचं झालं. या तुम्ही या. या हो, कोणतरी या. हा, या. पटापटा द्या. इकडे पुढे या, फोटो घ्या. इकडे बघा. त्याचप्रमाणे पांडुरंग दादा गिरी यांनी एकादशीला केळी आणली होती. त्यांचं कोणी आले का? हा, ये शीतल, ये श्रीफळ घ्यायला. हा, आई आई आहेत काय? आले का? कुठे आहेत? गिरी आई आहेत का इथं? हा, शीतलकडे द्या. ये शीतल, ये तू. हा, ये. हा, दीदी करण दीदी ये. हा, ये ये, ये समोर लवकर ये, लवकर लवकर. हा, अविनाश कदम याने एकादशी दिवशी फराळाचं दिलं होतं. या या आपा या. अविनाश कदम, अविनाश कदम तर कोणी आले का इथं? कोणीच नाही का? बरोबर, ठीक आहे. आपा या ना, या या, बसा बसा. दामो गुरुजी यांनी नाश्ता दिलेला आहे. आप्पांचं खूप आम्हाला सहकार्य असतं बरं का. रामदास आप्पा शिंदे वडगाव, त्यांच्या लहानपणी आम्ही त्यांच्या घरी महिना महिना राहायचं. बस बस आपा.
बस. हा, बरोबर. हे बा आपाचे 500 रुपये वर्गणी दरवर्षीच असते. आणि आमचे कुंडलिक भाऊ ते आले नाहीत. कुंडलिक भाऊ विष्णू शिंदे, शिंदे वडगाव, म्हणजे आमचे दादांचे पाहुणे. हा, दादांचे 500 रुपये. ज्ञानेश्वरजी दादा भोवले यांची दरवर्षी आपल्याला वर्गणी असते, त्यांची 500 रुपये वर्गणी या ठिकाणी आलेली आहे. त्याचप्रमाणे पंक्तीवाले फुलचंद बिरगड पंगत या रुपाताई तुमचं श्रीफळ घेऊन जा. या लवकर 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 या, लवकर या. त्याचप्रमाणे महादेव बिरगडचं कोण आलंय का नाही? नाही ना? हा, घ्या द्या अश्विनीताई द्या. अश्विनीताईनं खूप आपल्याला मोठं दरवर्षी सहकार्य करतात, स्वयंपाकाचं भांडे बिंडे सर्व. महादेव बिरगड कोणी आहे का नाही? नाही. राजेभाऊ गडदे नाही. बरोबर. गोविंदाई गुडे नाही. जगदाळे तात्या, तात्या, हा, तात्यांचा सत्कार या ठिकाणी श्रीफळ करून श्रीफळ देऊन करण्यात येत आहे. हा, या कोणतरी महादेवराव या तुम्ही, महादेवराव या. हा. हे बा आपल्या सप्त्याला माणिक धनाजी पिंगळे असरडो यांनी 500 रुपये दिले आणि बालासाहेब रेशीम गडदे चिचखंडी यांनी 500 रुपये दिले. केशव बापू गडदे चिचखंडी म्हणजे नेते यांनी 200 रुपये दिले. शिवारी बापू नामदेव गडदे म्हणजे पारायणला बसले होते ते शिवारी बापू यांनी 200 रुपये दिले. ज्ञानोबा गडदे चिचखंडी यांनी 500 रुपये दिले. वालबा गडदे अण्णा चिचखंडी ही दरवर्षीप्रमाणे नाश्त्याला 500 रुपये देत असतात, त्यांनी 500 दिले. शंकर सयाजी लोमटे पुसवत या ताईंना 500 रुपये दिले. आणि अनुसया धोंडीबा चामनर येल्डा यांनी 500 रुपये दिले. आणि कावळे ताई यांनी 200 रुपये दिले. नामदेव गडदे चिचखंडी यांनी 500 रुपये दिले. शंकर किसन गडदे चिचखंडी यांनी 200 रुपये दिले. ठीक आहे. कांचन खांडेकर चिचखंडीकर यांनी 500 रुपये दिले. सुजानराव गड संतोबा गडदे चिचखंडी यांनी 500 रुपये दिले. ठीक आहे. सकाहारी हजारे काटेवाडी यांनी 50 रुपये दिले. हा. कोण? हा, श्रेया दिदी. श्रेया दिदीने एकादशीला केळी आणली होती. श्रेया दिदी, श्रीफळ घेऊन जा. हा, नाही ते नाही आल्या त्या. आता त्यांचा एकादशीला केला सत्कार, पण या डबल या. पुढच्या वर्षी डबल केळी आणा, डबल सत्कार होणार. श्रेया दिदी परभणी, परभणीच ना? हा, परभणी पण इथंच राहतात ते. हा, या, त्यांचा सत्कार. हा, वैष्णवी. हा, फोटो घ्या चांगला. हा, मग जवळजवळ राहतात ते. पुढे. हा, पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. त्याचप्रमाणे आमचे ज्ञानेश्वर दादा घोले दादा आता दरवर्षी आपल्याला वर्गणी देत असतात. काय अधूनमधून मला म्हणतात, महाराज काय सहकार्य लागलं, काय त्रास आहे का, सांगा जा. हा, तेव्हा दादांचं मोठं सहकार्य असतं. दादांचा या ठिकाणी टोपी श्रीफळ देऊन सत्कार करण्यात येत आहे. या बीट केला तुमचा? बरं बरं, ठीक आहे. कोण राहिले बाकी? हा, आता स्वयंपाकवाले म्हणजे आपले गणेश पिंगळे हे सप्ताह सुरू झाल्यापासून उभे असतील बरं का, कशाला बी पत्र्या उचलायला, वाढायला, ह्याला त्याला. गणेशराव बाबुराव पिंगळे यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात येत आहे. तो आपलं श्रीफळ आणि टावेल देऊन त्यांचा सत्कार करण्यात येत आहे. या सरांच्या हस्ते सत्कार करण्यात या. सर या. सरांचे जरा खुर्चीवर बसायचं सरांना. हा? भास्करजी फड साहेब आपल्या कार्यक्रमाला आलेले आहेत. भास्करजी फड साहेब यांचा बी श्रीफळ देऊन या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. या दरवर्षी येतात आमच्या फळावर बरं का. हे आमचं फळच आहे आता. पाहायला लागलं का? अरे बाबा, श्रीफळ संपले काय? हा, द्या. हा, पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. हा, आमचे ज्येष्ठ नागरिक या महाराज, या गडदे महाराज या. त्यांचं नाव काय? हा, शंकर अण्णा. आता मला लहानपणापासून इकडे आळंदीलाच असल्यामुळं शंकर अण्णा यांचा श्रीफळ देऊन सत्कार करण्यात येत आहे. अण्णाने असंच दरवर्षी यावं. बस घ्या घ्या पटापटा, म्हाताऱ्या माणसाला उठवू नका. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. त्याचप्रमाणे आमचे तुम्ही उठा या. हा, रामू अण्णा, रामू अण्णांचा बी श्रीफळ देऊन या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. दे हे दे दे श्रीफळ दे. हा, या फोटो घ्या चांगला. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. ज्ञानेश्वर महाराज की जय. आता काय आपली सर्वच मंडळी कोणी आता राहिला तरी काय राग मानू नका. आता हे पहा, हा आपले 2-3 महिलाचा सत्कार करू आता फक्त. हा, आशामती गडदे या, आशामती गडदे, अश्विनी गडदे.
यावेळी सत्कार घेऊन जा तुमचा.
सत्कार घेऊन जा, परत म्हणता सत्कार नाही केला. अहो आमची भावजा इतकी भांडली मागच्या वर्षी, म्हणजे आम्हाला श्रीफळ महाराजांनी दिला नाही. या की या इकडं. दुसरं कोण आहे आणि? हा, अश्विनी गडदे, आपला अश्विनी पिंगळे, रुपाताई बिरगड, लोमटेताई, लोमटेताई चला, लोमटेताई चला, श्रीफळ घेऊन जा पटकन. हा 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 या लोमटेताई या. हा, लोमटेताईंचा सत्कार या ठिकाणी. या ताई या, तुम्ही या. हे गोरट्यांचं घ्या, येत आहे तुम्ही या. घ्या आता लय झाला आता बस, घ्या पटापटा. हा, पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री भगवान. हा, आता सर्वांनी जेवणासाठी बसून घ्यायचं. सर्वांनी आता पुरुष मंडळी, महिला मंडळ संघ बसली तरी चालेल आता, आहे का नाही?
धन्यवाद. भरपूर काढलं बाबा.
रोज आहे तिथे कीर्तनाला, माझ्या पायानं.